कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नितीन नंदकुमार सावंत यांना मशाल या चिन्हासमोरील बटण दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं स्वागत आहे. मित्राला मदत करण्यासाठी आणि गुरुला सोडून आलेले जगदीश ठाकरे अर्थात आपल्या संवाद साधतायत. नेमकी त्यांची भूमिका काय आहे आणि एक मित्राला मदत करावी या दृष्टीने त्यांनी नितीन सावंत सोबत आलेले आहेत आणि त्या तिकीट वाटपामध्ये त्यांचा सुद्धा खूप महत्त्वाचा रोल होता. सर, स्वागत आहे.
नमस्कार.
सर, इकडे थेट तुम्ही भाऊंसोबत थेट इकडे नितीन सावंतांकडे.
विशेष म्हणजे जीवनामध्ये जगत असताना जसं नातं किंवा समाजकारण आणि पक्षाचं राजकारण याच्या एक व्यतिरिक्त मैत्री ही खूप महत्त्वाची असते. जीवाभावाचा मित्र जेव्हा एखादी लढाई लढत असतो तेव्हा मित्राला प्रामाणिकपणे साथ द्यावी म्हणून मी नितीन सावंत यांच्याबरोबर आलेलो आहो. सुरेश भाऊ लाड हे माझ्यासाठी आजसुद्धा गुरुस्थानी आहेत. राजकारणातला पैलू त्यांच्याकडून शिकून आलेलो आहे. राजकीय गुरु आहेत आणि वडीलधारे आशीर्वाद त्यांचा सदैव माझ्या पाठीशी राहणार आहे.
पण नितीन सावंत भाऊंसोबत सोडण्याचा नितीन सावंतांना हा काय फॅक्टर?
त्यातलं कारण असं आहे की एक वैचारिक पातळी जपणारा मी कार्यकर्ता आहे. माझी भावनिक साथ देण्यासाठी आणि भावनिक मुद्दा घेऊन मी राजकारणात सदैव काम केलेलं आहे. मला नितीन सावंत हा माझा मित्र असला तरी मी जेव्हा भाऊंच्या बरोबर काम करत असताना भाऊंना मी प्रथम स्थानी ठेवलं आणि भाऊंबरोबर मी 15 वर्ष काम केलं. परंतु ते काम करत असताना ही निवडणूक भाऊ लढत नाही, ही निवडणूक नितीन सावंत लढतोय. मग मी कुणाला मदत करण्यापेक्षा मी माझ्या मित्राबरोबर येऊन त्याला सहकार्य करून त्याच्या खांद्याला खांदा लावून मी काम करावं अशा माझ्या मनातून इच्छा झाली आणि मी नितीन सावंत बरोबर इथे जोडलं गेलो.
तुम्ही आता मग भाजपात आहेत की आता कशा बरोबर काय?
भाजप पक्षाचा मी राजीनामा दिलेला आहे. मी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मी नितीन सावंत बरोबर प्रामाणिकपणे मैत्रीच्या रूपाने काम करत आहे.
सर, सध्या तुम्ही तुमच्या भागामध्ये कशा प्रकारचं नियोजन सध्या सुरू झालं? कारण त्या भागामध्ये जर तिवरे या साईडला आपण सुद्धा उपसरपंच होतात, आपली सुद्धा ताकद आहे, कशा पद्धतीने सगळे आहे?
मी नितीन सावंत बरोबर काम करत असताना मला नितीन सावंत यांनी खोपोलीची जबाबदारी दिलेली आहे. परंतु माझ्या प्रभागात फिरत असताना आणि तालुक्याभर मी प्रत्येकाशी संवाद साधत असताना, कारण मी भाऊंच्या 2 निवडणुकीमध्ये प्रामुख्याने काम केलेलं आहे. तालुक्यातून कानाकोपऱ्यातील नागरिकांची समस्या, नागरिक आणि नेते या सर्वांशी माझी जवळीकता आहे. प्रत्येकाचे प्रश्न मला माहिती आहे, त्यामुळं मी प्रत्येकाला वैयक्तिक जाऊन भेटण्याचा प्रयत्न करत आहे. आणि नितीन सावंत कसा आहे, नितीन सावंतची ध्येय काय आहेत, नितीन सावंतची धोरणं काय आहेत, हे प्रत्येकाला समजून सांगत आहे. कारण दोन बलाढ्य उमेदवार लढत असताना एक मितभाषी आणि कमी बोलणारा आणि जास्त काम करणारा नितीन सावंत मी प्रत्येक माणसाला समजून सांगत आहे. कारण नितीन सावंतची ओळख आपण कानाकोपऱ्यामध्ये पोचवली पाहिजे. ती पोचवण्याचं काम शिवसैनिकाच्या माध्यमातून खूप चांगल्या प्रकारे झालेलं आहे. शिवसेना ही बळकट संघटना आहे. एका पक्षावर, एका विचारावरती आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे बाळासाहेबांच्या आशीर्वादाने चालणारी ही संघटना आहे.
घर वापसी,
हे पक्ष नसून ही संघटना आहे. ही संघटना एवढी मजबूत आहे का ती जाळ्याप्रमाणे पसरलेली आहे. या तालुक्यातल्या प्रत्येक गावखेड्यामध्ये शिवसैनिक इतका तीव्र आहे, एवढा त्यांच्या मनामध्ये एवढी चीड आहे की नितीन सावंत हा निवडून आला पाहिजे, हेच त्यांचं ध्येयधोरण आहे.
परत एक घर वापसी झाल्यामुळे परत
घर वापसी म्हणताना याचं मनाला खूप दुःख आहे का ज्यांच्याबरोबर 15 वर्ष काम केलं, माझ्या वडिलांनंतर जर मी कुणाला वडीलधारी मानले असेल तर सुरेश भाऊ लाड, आणि त्यांचा आदर माझ्या मनामध्ये सदैव राहील. परंतु मला जी गोष्ट पटली नाही, माझ्या मनाला ती पटली नाही, म्हणून मी नितीन सावंत बरोबर आलेलो आहे.
ओके, पण नितीन सावंत आमदार होतील?
नितीन सावंत 100% आमदार होतील. नितीन सावंतचे काम करण्याची पद्धत ही कासवाच्या गतीने जरी असेल तरी ससे धावत आहेत पुढे. ते लोकांना ससे दिसतात, पण ससे धावतील धावतील आणि थांबतील. कासव हाच जिंकणार आहे, कारण कासवचा स्पीड कमी झालेला नाही. कासवाचा स्पीड स्लो गतीने बनले, परंतु तीव्रपणे दिसत नसला तरी तो चाललेला आहे. आणि नितीन सावंत विजयाच्या दिशेने चाललेला आहे असं मला स्वतःला आणि शिवसैनिकांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून नितीन सावंतांची पकड या तालुक्यावरती, कर्जत खालापूरवरती खूप मजबूत रीतीने आहे. ते तुम्हाला जरी दिसत नसेल, कारण एवढा निरेटिव्ह सेट केलेला आहे की नितीन सावंतला मत मिळू नये म्हणून नितीन सावंत 3 नंबरला आहे. अरे राजा हो, नितीन सावंत 1 नंबरला आहे, तुम्ही 2 नंबर 3 नंबर लढत आहेत. तुमचे दोघांपैकी एकाची लढत नितीन सावंतशी होणार आहे. ही मी सांगत नाही, ही जनता सांगते.
पण सर, दोघांपेक्षा तिसरा बरा यावर नितीन सावंतांची लोकप्रियता वाढेल का?
100%. कारण जे या तालुक्यामध्ये जो प्रकार 5 वर्ष घडत आहे हा कुठेतरी लोकांच्या मनामध्ये एक दुःख करून बसलेला आहे. त्यांना एक नेतृत्व असं पाहिजे. सुरेश भाऊंनंतर शांत नेतृत्व जर असेल तर ते नितीन सावंत आहे.
ओके, पण काय मुद्दे भविष्यामध्ये घेऊ इच्छित आहेत?
विकासाचे मुद्दे, विकास म्हणजे काय, तुम्ही सुशोभीकरण केलं म्हणजे विकास होत नाही. विकास हा मनाचा विकास, बुद्धीचा विकास झाला पाहिजे. इथल्या तरुणांना रोजगार भेटला पाहिजे. एवढी मोठी MIDC असताना कर्जत खालापूरमधले तरुण आज कल्याण, मुंबई अशा ठिकाणी जावं लागतं. अनेक तरुण घरामध्ये बसलेले आहेत. त्या तरुणांना रोजगार देण्यासाठी, त्या कंपनीतला ठेका घेण्यासाठी नितीन सावंत काम करणार नाही. तिथल्या तरुणांना, इथल्या तरुणांना रोजगार मिळण्यासाठी नितीन सावंत MIDC मध्ये काम करेल.
आमच्या ज्या माता भगिनी आहेत त्यांच्या डोक्यावरचा हंडा हा खाली उतरायचा आहे, हे नितीन सावंतचं ध्येय आहे. त्यांना नुसती पाण्यात टँकर फिरवायचे, पाणी द्यायचं ते नाही, तर त्यांच्या घराच्या दारामध्ये नळ बसला पाहिजे, तिथे कुठेतरी छोटा डॅम झाला पाहिजे आणि त्या आदिवासी पाड्यामध्ये पाणी भेटलं गेलं पाहिजे, हे नितीन सावंतचं ध्येय. कोंढाणा धरणाचं जे पाणी आहे, आज तुम्ही सांगता हो कोंढाणा धरणाचं पाणी कर्जतला भेटणार, कुणी आंदोलन केलं? फक्त सुरेश भाऊ लाडांनी केलं आंदोलन, ते ह्या कुणीही आंदोलन केलं नाही. त्याच्यानंतर जे आंदोलन पुढे कालावधीमध्ये नितीन सावंत करेल आणि ते पाणी कर्जतकरांना देईल, हे ध्येय धोरण आहेत. पुढील काल काम असं आहे की जे आज आरोग्याची सुविधा आहे, कुणाला हार्ट अटॅक आल्यानंतर तुम्ही मला सांगा पनवेल शोक कुठे सुविधा आहे का इथे? याचा विचार का लोकप्रतिनिधी करत नाही? 5-5 वर्ष तुम्ही कामं करता, तुम्ही अनेक वर्ष इथं कामं करता, पण जे इथल्या सामान्य माणसाला जी गरज आहे ते ती गरज का ओळखून घेत नाही? ती गरज ओळखण्याचं काम नितीन सावंतच्या माध्यमातून या तालुक्यात होईल. पुढील काम असेल का रस्ते कसे असावे, रस्ते सुसज्ज कसे असावे, याचं सुद्धा नियोजन चांगल्या प्रकारे करेल. नितीन सावंतची तुम्ही ओळख पाहिली का हो? नितीन सावंत जेव्हा कोतवाल नगरमध्ये निवडून आला ना, तेव्हा पहिल्यांदा कोतवाल नगरमध्ये कॉन्क्रीट रस्ते झाले, म्हणजे त्याच्याकडे काम करण्याची एक पद्धत आहे. तिथं स्ट्रीट लाईट लागली गेली. तुम्ही 15 वर्ष मागे जा, नितीन सावंत ज्या ज्या प्रभागात काम केलं त्या त्या ज्या ज्या प्रभागामध्ये तो निवडून आला त्या त्या प्रभागामध्ये उत्तम प्रकारे काम केलं. जर त्याला या कर्जत तालुक्याच्या लोकांनी जी ही संधी दिली तर 100% कर्जत तालुक्याचं नंदनवन करेल एवढा हुशार युवक नितीन सावंत आहे. कारण त्याच्याकडे जी मुंबईला असणारी शिवसेनेची जी कमिटी आहे, जे वर त्याच्या डोक्यावरती वरद हस्त आहे, म्हणजे जो जो ते काम मागेल ते ते काम मातोश्रीवरना त्यांना भेटलं जाईल. परब साहेबांच्या अत्यंत निकटवर्ती आहे. त्यामुळे नितीन सावंत निवडून आल्यानंतर सत्तेमध्ये जर महाविकास आघाडी आल्यानंतर नितीन सावंत हा कर्जतमध्ये, महाराष्ट्रामध्ये कर्जत हे एक नंबरचं विकसित तालुका असेल एवढं बाकी मी 100% तुम्हाला सांगतो.
पण तिकिटामध्ये काय ज्यावेळेला नेमकी राजकारण काय घडलं होतं, सगळेजण प्रयत्न करत होते, काय किस्से तुम्ही त्या तिकिटाचे अनुभवी आहात?
मी खरं सांगू का, तिकीट ही नितीन सावंतांना 6 महिन्यापूर्वी दिली होती. कुणी काही वल्गना करू द्या, कोण म्हणलं मी हे तिकीट आणेल तिथे ॲडजस्टमेंट करील, असं काही नाही. उद्धव साहेबांनी ज्या दिवशी 2.5 वर्षापूर्वी नितीन सावंतनी जो संघर्ष केला, ज्या संघर्षातून शिवसेना इथे तरली गेली, शिवसैनिक घरामध्ये बसला होता पण त्याला आधार देण्याचं काम जेव्हा नितीन सावंतनी केलं तर हजारो शिवसैनिक रस्त्यावरती उतरले. ते शिवसैनिक रस्त्यावरती उतरल्यानंतर हे शिवालय कार्यालय सुरू झालं आणि तालुक्याच्या प्रत्येक घटकातील समस्या सोडवण्याचं काम नितीन सावंतच्या माध्यमातून अनेक शिवसैनिकांनी केली. त्यामुळे ह्याची दखल मातोश्रीवरती घेतली गेली. एका निष्ठावंताला तिकीट दिली पाहिजे, कुठल्या धनाढ्याला, कुठल्या शेठला, कुठल्या भाऊला, कुठल्या भाईला तिकीट द्यायचं कारण उद्धव साहेबांच्या मनामध्ये सुद्धा आलं नाही. नितीन सावंत हा 6 महिन्यापूर्वी AB form मिळेल एवढं कन्फर्म होतं. त्यामुळे इथे खूप लोकांनी वल्गना केल्या का आज उद्या उद्या AB form भेटेल, परवा AB form भेटेल, ह्याचा मी प्रत्यक्ष साक्षीदार होतो. साहेबांच्या मुखातून ऐकलेले शब्द मी ऐकले का नितीन सावंत तू कामाला लाग, तुझा AB form ready आहे. त्यामुळे कुठल्याही लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करू नका. मातोश्रींनी आधीच ठरवलेला उमेदवार होता नितीन सावंत.
आता तुम्ही ग्रामीण भागामध्ये फिरताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
खूप चांगल्या प्रकारे भेटतो. मी तेच तुम्हाला सांगितलं, कासव आणि सशाची शर्यत सांगितली. ससे वरवर दिसतात, कासव हा खोलवरती गेलेला आहे. म्हणजे नितीन सावंत प्रत्येक वाडी वस्तीमध्ये तुम्ही जर निरीक्षण केलं आणि तुम्ही तालुक्यामध्ये गेले, मी कर्जतचं नाही खालापूर आणि खोपोली सुद्धा सांगतो, मी जबाबदारी सांगतो, खोपोलीमध्ये मी 10 दिवस काम करतोय. प्रत्येक प्रभागामध्ये नितीन सावंतचा कडवट शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता, मग राष्ट्रवादी तुतारीचा कार्यकर्ता असेल, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, राष्ट्रवादी तुतारीचा कार्यकर्ता असेल, काँग्रेसचा कार्यकर्ता असेल आणि जे बहुजन विचाराला मानणारे जे वर्ग आहे खोपोलीमध्ये ते संपूर्ण नितीन सावंतच्या बरोबर आहे. इकडे तुम्ही खांडसपर्यंत गेल्या तर प्रत्येक वाडी वस्तीतला प्रत्येक महिला ही आपला भाऊ समजून नितीन सावंतला मतदान मशाल पेटणार आणि इथे प्रकाश मशालीचा उजेड इतका असणार की कर्जतचा विकास होणार.
म्हणजे मशाल पेटणार, ओके, हे होते जगदीश ठाकरे. त्यांनी सुद्धा सांगितलं की मित्राला मदत करण्याच्या भूमिकेत मी आहे आणि तोच आमदार होईल. केवळ विकास कामाच्या जोरावर शिवसेना जे आहे मातृश्री त्यांना पाठबळ देईल आणि कर्जतचा विकास हा प्रामाणिकपणे करण्याचं काम जे आहे नितीन सावंतच करू शकतात. ज्या सुविधा निर्माण व्हायला अपेक्षित होत्या त्या काही सुविधा झाल्या नाही, असंही सुद्धा त्यांनी टोमणा मारण्याचं काम जे आहे विद्यमान आमदारांना केलेलं आहे. धन्यवाद.
मी सर्वांना कर्जतच्या मायबाप जनतेला एवढंच सांगेल, कर्जत आनंदात ठेवायचं असेल तर नितीन सावंत 2 नंबरच्या मशाल या समोरील बटन दाबावं आणि कर्जतच्या शांत वृत्तीला जागृत करावं.